हा आरोप अतिशय योग्य आहे कारण की आम्ही आहे आम्ही समाजामध्ये काम करतोय आणि मीही एक एम आय एम ची जिल्हाध्यक्ष पदाधिकारी आहे आम्ही जसं तळमळीने काम करतोय आणि हे आमचं काम करणं त्यांना योग्य वाटत नाही कारण की असं वाटतंय मला त्यांच्या मनमानी कारभारावर कामं करावं जे समाजाचं मेन काम आहे ते काम करू नये फक्त मतासाठी आमदार होण्यासाठी काम करावं एवढा त्यांचा उद्देश मला असं वाटतं आता तुम्ही आरोप केलं की समाजासाठी केलं नाही नाही केलं कशावर केलं नाही कारण प्रसिद्धी त्यांचे फोटो न आल्यामुळे तुम्ही नाही म्हणता तुम्हाला मला खरंच मला खरंच दिसलं नाही कारण की मी त्या पक्षाची पदाधिकारी आहे ना त्यांना त्यांनी जर समाजामध्ये जर काम केलं असतं आम्हीही त्यांच्या सोबत असलो असतो ना आम्हाला माहीत असलं असतं ते काय काम करतात ते काम करतात ते काम काय केलं हे सगळ्या पत्रकार मा बांधवांनाही माहीत आहे मीडियानाही माहीत आहे लॉकडाऊनमध्ये फक्त कीट वाटले कोरोना काळात कीट वाटले दुसऱ्यांदा रमजान सनामध्ये इफ्त्यार पार्टी केली नंतर त्यांनी गोरगरिबांच्या कुठल्याही समस्याला त्यांनी जाऊन भेट केली या त्यांच्या गोरगरिबांच्या समस्या त्यांनी सॉल्व केलं हे तुम्ही मला सगळ्यांनी दाखवावं गेल्या वर्षभरापासून तुम्ही एम आय मध्ये सक्रिय नाही तर कारण काय त्या माझे थोडं पर्सनल घरचे हे काम होते त्यामुळे मी सक्रिय नव्हते आणि असं तर एम आय एमचं काम ही मी करतच होते समाज समाजामध्ये जे काम कर तर ते काम समाजासाठी करतच होते सक्रिय यामुळे नव्हतं की थोडं मतभेदही होती नाराजगीही होती फारुख शाब्दी सोबत नाराजगी आणि तुम्ही वर्षभरानंतर राजीनामा देतात नाही वर्षभरात माझे वैयक्तिक काम हे होते ना राजीनामा द्यायचा हा उद्देश मेन नव्हता आता राजीनामा द्यायचा का कारण की जे पक्षाचे शहराध्यक्ष आहेत फारुख शाब्दी त्यांनी बी जे पीला उमेदवारी दिली हा खूप मोठा बी जे पीच्या सपोर्टमध्ये उमेदवारी दिली एम आय एमला सोलापूरला लोकसभा निवडण्यासाठी आम्हाला असं वाटतं की कुठंतरी जी उमेदवारी दिलेली आहे एम आय एमकडून फक्त बी जे पीचा त्यात फायदा होईल आणि आमच्या समाजाचं नुकसान होईल त्यामुळे आम्ही राजीनामा दिला नाही करणार आम्ही कोण तुम्हाला कोण म्हटलं आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आम्ही ते वेळानंतर दाखवू तुम्हाला समजवू भाजपला कसं फायदा होईल म्हणजे तेवढी आमची मतदान नाही ना तेवढं त्यांचं कामही नाही आहे जे एम आय तेवढं काम आहे लोकसभेला आपण बघितलंय गेल्या बारेला आमदारगीला आम्ही कमी पडलोय कुठंतरी तेच काम आमचं पूर्णपणे दा, पूर्ण झालेलं नाही पूर्ण जिल्ह्यात अकरा तालुके आहेत अकरा तालुक्यामध्ये किती आमची शाखा उघडल्या शहराध्यक्षांनी सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन काम केले किती पार्टी मिटिंग केली आहे प्रोटोकॉल काय आहे त्यांना माहीत नाही एम आय एम वाहतूक संघटना जिल्हाध्यक्ष आणि मी सक्रिय एक पदाधिकारी एम आय एममधून काम केलेलं आहे आणि माझी जी नाराजगी होती जिल्हाध्यक्षसोबत होती आणि ते वैयक्तिक होते त्यामुळे मी एम आय एम पक्षावर कोणती टीका वगैरे नाही केलेली आणि शाब्दी साहेबांवर पण कोणती टीका नाही केली पण आज जे मुद्दा आहे जे हे मुद्दा हे समाजाचा मुद्दा आहे आणि आम्हाला असं वाटतं की जे समाजात आम्ही राहतो आणि जे समाज आमच्या पाठीशी आहे जे समाज आमच्या पाठीशी आहे ते समाजाची जे धोका दिलेला आहे एम आय एम पक्षांनी किंवा एम आय एम पक्षांनी नाही म्हणता येतं एम आय एम पक्षाची लोकल बॉडी किंवा जिल्हाध्यक्षांनी जे समाजाला धोका दिलेला आहे ते धोक्यासोबत आम्ही त्यांच्यासोबत राहू शकत नाही आणि त्याचा निर्णय म्हणून आम्ही सामूहिक राजीनामा इथं देत आहे जे आज उमेदवारी जाहीर केलेली आहे ते उमे हां लोकसभेसाठी जे उमेदवारी जाहीर केलेले आहे सर्वप्रथम तर रमेश कदम हां हे आपले एम आय एमचे जे विचार आहे त्या विचाराचे एकदम विरुद्ध उमेदवार आहे का म्हणजे ते शिवसेनाचे उमेदवार होते त्यांनी भ्रष्टाचार केलेलं होतं त्यांनी जेल भोगतली होती जेव्हा एम आय एमला असं वाटलं होतं की एखादा व्यक्ती जेलमधून येत असेल तर त्याला आम्ही जागा देणार नाही जसे काय तोफिक पलवानंना एम आय काढून टाकलं होतं तसेच आज राम कदम पण तेच रमेश कदम पण तेच प्रकारे काम केलेलं आहे आणि एम आय एम त्यांना तिकीट देतं म्हणजे कुठेतरी त्यांची भूमिका वेगळी आहे आणि पक्षप्रमुखांचं असं वाटतं की जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांना असं वाटतंय की सर्व समाज त्यांच्यासोबत जाईल असं कदाचित नाही का म्हणजे समाज जे आहे आता जागरूक झालेला आहे समाजाला वाटतंय की बाबा आपण सेक्युलर पार्टी आणि जे संविधान वाचवण्यासाठी काम करत आहेत त्यांच्यासोबत जायचं आणि त्या हिशोबानेच आम्ही समाजासाठी आणि समाजावर जे अन्याय होत आहेत त्यासाठी आम्ही आमचे पदार्थ राजीनामा देतो आम्हाला पक्षाची गरजच नाही साहेब का म्हणजे आमची स्वतःची संघटना मोठी आहे आमचे सभासद पदाधिकारी आहे आम्ही स्वतः खंबीर आहे आता पांडे आम आमचा उद्देश एकच आहे जे सेक्युलर वाचवणार आहे जे संविधान वाचवणार आहे आणि जे संविधानसाठी लढत आहे त्यांच्यासोबत महासंघ किंवा आमचे जेही पदाधिकारी ते पदाधिकारी राहणार